ट्रॅक्टरचे पेरणी यंत्र आपण भरपूर बघत बघतो आहोत, पण शेतकरी आता जे टोकण यंत्र आहेत त्याचा सुद्धा वापर पेरणी यंत्रासारखा करत आहेत. टोक पेरणी यंत्र घ्यायचं म्हणलं तर बऱ्यापैकी खर्च येतो आणि त्याच्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम येतात, पण टोकण यंत्र राईट जिथं पाहिजे तिथंच आपल्याला बी टाकताना दिसतं, लक्षात येतं. त्या कारणाने या प्रकारे जर आपण याची जोडणी केली तर नक्कीच कमी पैशामध्ये टोकण यंत्र चांगल्या प्रकारे होऊ शकतं. यामध्ये समोर तीन आणि पाठीमागं दोन असे पाच प्रकारचे पेरणी टोकण यंत्र या ठिकाणी जोडलेले आहेत. टोकण यंत्र हे पाहिजे त्या ठिकाणी बी आणि खत हे टाकत असतात. त्यानंतर पाठीमागचं जर तुम्ही बघितलं असेल तर त्या ठिकाणी स्प्रिंग लावलेले आहेत, जेणेकरून हा यूट्यूब चॅनल आहे त्या ठिकाणी स्प्रिंग लावले असल्या कारणानं ते पाहिजे त्यावेळेस त्या झटके सहन करण्याचं शॉकअपचं काम ते करतील. अशा प्रकारे S R T च्या माध्यमातून दहा स्टॉल आहे, त्यामध्ये त्यामधलं हे टोकण यंत्र खूप चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे. आपण पेरणी यंत्र वापरतही असाल पण या प्रकारे सुद्धा आता शेतकरी विचार करू शकतात किंवा करत आहेत. मी सुद्धा एक बैलचलित टोकण यंत्र जे आहे ते आपण टाकलेलं आहे. तर अशी सुद्धा आपण जोडणी करून चांगल्या प्रकारे आपली पेरणी ही करू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.